नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओतील आपल्या टॉपिकचे नाव आहे आणीबाणी. आपण आणीबाणी या टॉपिकवरती आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तर पहिला पॉईंट आहे, भारतात आतापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. आपण हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. परीक्षेमध्ये आपल्याला असा देखील प्रश्न विचारू शकतात, भारतात आतापर्यंत किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी करण्यात आली आहे? तर एकूण तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी करण्यात आलेली आहे. तर आप तर आता आपण बघूयात आणीबाणी विषयक काही कलमे. तर कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात येते. हा प्रश्न परीक्षेला नेहमी विचारला जातो की राष्ट्रीय आणीबाणी विषयीची कलम किती आहे, तर कलम तीनशे बावन्न. त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे, कलम तीनशे छप्पन्ननुसार राज्य आणीबाणी लागू करण्यात येते. त्यानंतरचा तीन नंबरचा पॉईंट आहे, कलम तीनशे साठ अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात येते. आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पोलीस भरती किंवा ग्रुप सीमध्ये सर्व ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये अशा प्रश्नांचा समावेश हा असतोच, त्यासाठी या कलमा आपल्याला महत्त्वाच्या आहे. त्यानंतरचा पहिला पॉईंट आहे पहिली आणीबाणी. एकूण आपण काय लिहिलेले आहे, भारतात आतापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. तर पहिली आणीबाणी कधी जाहीर करण्यात आली आहे, तर आपल्याला डेट विचारू शकतात परीक्षेमध्ये. तर सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्टमध्ये पहिली आणीबाणी सुरू करण्यात आली होती आणि दहा जानेवारी एकोणावीसशे अडुसष्टमध्ये ती संपवण्यात आली होती. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, तर ही आणीबाणी का लागू करण्यात आली होती? तर पहिली आणीबाणी सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्ट या रोजी चीनने आक्रमण केल्यामुळे लागू करण्यात आली होती. चीन या देशाने आक्रमण केले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये असा प्रश्न नक्की विचारू शकतात की पहिली आणीबाणी जेव्हा लागू करण्यात आली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही नोट करू शकता. तर कोण होते पंतप्रधान? पंडित जवाहरलाल नेहरू. तर त्यानंतरचे पुढचे I am P points बघूयात आपण. पहिली आणीबाणी सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला सुरू करण्यात आली होती व एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्टमध्ये युद्ध संपले होते. लागू कधी करण्यात आली पहिली आणीबाणी? सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्टला आणि त्याच वर्षी एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्टला युद्ध संपले, परंतु तरीही आणीबाणी सुरूच ठेवली होती.
युद्ध संपले तर आणीबाणीसुद्धा संपवायला पाहिजे ना, परंतु तरीही आणीबाणी सुरूच होती. कारण तेवढ्यात एप्रिल एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानने आक्रमण केले. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा चीनसोबत आक्रमण सुरू होते, जेव्हा चीनसोबत युद्ध सुरू होते तेव्हा पहिली आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि ते युद्ध एकोणीसशे बासष्टलाच संपले होते, परंतु तरीही आणीबाणी सुरूच ठेवली होती, कारण एप्रिल एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानने आक्रमण केले. तर त्या आक्रमणाचे नाव काय होते ऑपरेशनचे, तर जिब्राल्टर पाकिस्तान. तर विद्यार्थी मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षेला ने विचारू शकतात. पहिली आणीबाणी जेव्हा लागू करण्यात आली होती तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते, तर पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यानंतर जेव्हा पाकिस्तानने एकोणीसशे पासष्टमध्ये आक्रमण केले तर ते ऑपरेशन कोणते होते, त्या ऑपरेशनाचे नाव काय, तर जिब्राल्टर पाकिस्तान. विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या जे चालू आहे ऑपरेशन सिंदूर, त्या दृष्टिकोनातून तुम्हाला मागील होणारे ऑपरेशनसुद्धा विचारू शकतात. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला ताश्कंद करार झाला व युद्ध संपले. जेव्हा पाकिस्तानसोबत आपल्या युद्ध सुरू होते तर ते युद्ध कधी संपले, तर त्यानंतर एकोणीसशे सहासष्टला ताशकंद करार झाला व युद्ध संपले. तर त्यावेळी पंतप्रधान कोण होते विद्यार्थी मित्रांनो, तर पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. इथे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा पहिली आणीबाणी लागू करण्यात आली आहे तेव्हा पंतप्रधान कोण होते, तर पंडित जवाहरलाल नेहरू. आणि जेव्हा संपवण्यात आले आहे तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते, तर लाल बहादूर शास्त्री. हे तुम्ही नोट करू शकता. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पहिल्या आणीबाणीमध्ये भारत चीन आणि भारत पाकिस्तान ही दोन युद्धे झाली. तर तुम्ही नोट करू शकता, जानेवारी एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिली आणीबाणी संपली. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे, नोट्स बनवलेले आहेत आणि परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहे. खूप छोटे छोटे पॉईंट यामध्ये ॲड केलेले आहे आणि महत्त्वाचे सुद्धा आहेत. त्यानंतर आपण बघूयात दुसरी आणीबाणी. दुसरा जो पॉईंट आहे ते आहे दुसरी आणीबाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, दुसरी आणीबाणी ही एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान लागू करण्यात आली होती. तर कधी आपण डेट बघूया सविस्तर. तर तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ते एकवीस मार्च एकोणीसशे बहात्तरपर्यंत ही दुसरी आणीबाणी लागू करण्यात आली होती. आणि या दुसऱ्या आणीबाणी दरम्यान मूलभूत अधिकार निलंबित करण्यात आले होते. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कलम तीनशे बावन्ननुसार बाह्य आक्रमणास्तव घोषित करण्यात आली होती. भारत पाकिस्तान युद्ध संपले तरी आणीबाणी काढली नाही. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. युद्ध संपले होते भारत आणि पाकिस्तानचे, परंतु तरीही आणीबाणी काढली नव्हती.
अशातच दुसरी आणीबाणी लागू करत असताना तिसरी आणीबाणी लागू करण्यात आली. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, दुसरी आणीबाणी सुरूच असताना तिसरी आणीबाणीसुद्धा लागू करण्यात आली आहे, तर ते आपण बघूया. त्यानंतरचा तिसरा पॉईंट आहे आपला तिसरी आणीबाणी. तर तिसरी आणीबाणी ही पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये लागू करण्यात आली आहे आणि तेवीस मार्च एकोणावीसशे सत्याहत्तर रोजी संपवण्यात आली होती तिसरी आणीबाणी. हिचा कार्यकाल किती आहे तर ते बघूयात आपण, परंतु ही डेट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर एकवीस महिन्यांच्या कालावधीसाठी दर सहा महिन्यांनी आणीबाणी लागू केली होती. म्हणजेच एकवीस महिन्यांचा कालावधी होता, एकवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते तेवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान. किती? तर एकवीस महिन्यांच्या कालावधीसाठी दर सहा महिन्यांनी आणीबाणी लागू केली होती. तर त्यावेळी पंतप्रधान कोण होते विद्यार्थी मित्रांनो भारताचे? तर इंदिरा गांधी ह्या भारताच्या पंतप्रधान होत्या. तुम्ही तीन वेळेस तीन वेगवेगळ्या आणीबाणी दरम्यान बघितले असेल. पहिली आणीबाणी झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की पहिल्या आणीबाणी दरम्यान भारताचे पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू तसेच लाल बहादूर शास्त्री. तुम्हाला ऑप्शन जसे येतील तुम्ही तसे उत्तर देऊ शकता. तर त्यानंतर जेव्हा तिसरी आणीबाणी झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी ह्या होत्या. तर इथे तुम्ही नोट करू शकता, दुसरी व तिसरी आणीबाणी एकदाच एकोणीसशे सत्याहत्तर साली संपवण्यात आली. इथे आपण पॉईंट बघितला विद्यार्थी मित्रांनो की कलम तीनशे बावन्ननुसार बाह्य आक्रमणास्तव घोषित करण्यात आलेली भारत पाकिस्तान युद्ध हे संपले होते, तरीही आणीबाणी काढली नाही. अशातच दुसरी आणीबाणी लागू असताना तिसरी आणीबाणी लागू झाली. म्हणजे दुसरी आणीबाणी ही संपलेलीच नाहीये, तर ती एकत्रच दुसरी व तिसरी आणीबाणी एकदाच एकोणीसशे सत्याहत्तर साली संपविण्यात आली. तर विद्यार्थी मित्रांनो, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली होती, म्हणून पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जातो. तर का केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये लादलेल्या आणीबाणीच्या काळात अन्यायाला विरोध केला आणि त्याविरोधात लढा दिला. त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.